शिरपूरमध्ये टेलरच्या दुकानाला भीषण आग, लाखोंच्या नुकसानीसह दुकान जळून खाक. शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचा संशय, तीन ते साडेतीन लाखांचे नुकसान झाल्याचा अंदाज. शिरपूर शहरातील बोहरा मशिदीच्या मागील बाजूस असलेल्या नाईन टेलर्स नावाच्या दुकानाला आज पहाटे चार वाजेच्या सुमारास भीषण आग लागल्याची दुर्दैवी घटना घडली. या आगीत संपूर्ण दुकान जळून खाक झाले असून मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झाले आहे. मिळालेल्या माहितीनुसार पहाटे चारच्या सुमारास दुकानाच्या वरच्या मजल्यावर राहणारे दुकान मालक यांना दुकानातून धूर येत असल्याचे लक्षात आले. त्यांनी तात्काळ आरडाओरड करून परिसरातील नागरिकांना जागे केले. नागरिक जमा होईपर्यंत आगीने रौद्ररूप धारण केले होते. नागरिकांच्या मदतीने आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करण्यात आले, मात्र तोपर्यंत दुकानातील सर्व साहित्य आगीच्या भक्ष्यस्थानी पडले होते. या आगीत ग्राहकांनी शिवणकामासाठी दिलेले कपडे, शिलाई मशीन्स, फर्निचर आणि इतर मौल्यवान साहित्य पूर्णपणे जळून खाक झाले. याव्यतिरिक्त दुकानात असलेले टेलरिंगचे सुमारे वीस हजार रुपयांचे साहित्य आणि अठरा हजार रुपयांची रोकडही जळून गेली. प्राथमिक अंदाजानुसार या आगीत दुकान मालकाचे सुमारे तीन ते साडेतीन लाख रुपयांचे नुकसान झाले. परिसरातील नागरिकांच्या मते ही आग शॉर्ट सर्किटमुळे लागली असावी असा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जात असून मात्र आगीचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून याप्रकरणी पुढील तपास सुरू आहे. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
माझं नाव सुनील धुडकू सोनार आहे. वरतीच राहतो मी, बिल्डिंगचा मालकच आहे, दुकानचा पण मालक मीच आहे. सकाळी चार वाजेला खूप धुक्कळ निघाला, तर वरून डुकावलं मी, तर खूपच धुक्कळ निघाल्यामुळे मी खाली आलो. खाली आल्या बघितलं तर आग लागलेली होती. मग शटर उघडवलं आणि वरूनच पाणी हे केलं, मग तेव्हा ते आग विझवली सगळे.
एक कारागिर है साबिर भाई करके, मैं आया पाँच से सवा पाँच बजे आया मैं यहाँ पर. मेरे को फोन आया, जैसे मैं दुकान जल गई, मैं आया, फिर देखा मैंने, फिर मशीनें वशीनें तो काट के रखे थे पप्पू मैंने हमारे. फिर बाकी जो कपड़ा था वो कपड़ा हमने खींच के निकाले, जो जल गया था फिर उसको था थोड़ा बहुत ऊपर का फिर अंगार लगे थी. ये अपने पप्पू के भतीजे जला रहे, इसे बुझा रहे थे सब सामान वो फिर निकाल के हमने सब रखे मशीना मशीना. तो ऐसे समझो कम से कम तीन साढ़े तीन लाख का हमारा नुकसान हुआ लोगों. फिर बाकी का जो मटेरियल था, इक्कीस हज़ार तो मेरा अस्सी मैंने मटेरियल लाया था और साढ़े अठारह हज़ार रुपये कैश रखे था उसके अंदर. तो बाकी कागज़ पत्तर जो थे सब चले गए हमारे.